नमस्कार, बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव दुपारी आलेले. अ, बघूयात कोणत्या मार्केटमध्ये काय बाजारभाव चालू आहेत. सध्या जर बघितलं तर चोपडामध्ये जे आहे जास्तीत जास्त चार हजार चारशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी गेलेले आहे. यानंतर जर बघितलं तर परभणीमध्ये जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी गेलेले आहे. अ, या ठिकाणी चारशे तीस क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे सोलापूरमध्ये कमीत कमी चार हजार पाचशे तर जास्तीत जास्तसुद्धा चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर जे कारंजामध्ये जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी अडीच हजार क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर राहुरी अंबोरीमध्ये जास्तीत जास्त चार हजार तीनशे सव्वीस रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आठ क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जास्तीत जास्त चार हजार दोनशे चाळीस रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जवळपास एकोणीस क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. धन्यवाद सर्वांनी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.